डोंबिवली पश्चिमेत अनिल आय हॉस्पिटलच्या नव्या शाखेचे भव्य उद्घाटन पार. डोंबिवली नेत्ररोग उपचार क्षेत्रात 50 वर्षाचा विश्वास जपणाऱ्या अनिल आय हॉस्पिटलच्या डोंबिवली पश्चिम शाखेचे भव्य उद्घाटन रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. हा उद्घाटन सोहळा आमदार रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते पार पडला.
हे उभयता डॉक्टर अनिल हेरूर आणि अनघा हेरूर यांचा त्यांच्या आईवडिलांकडनं आलेला हा वारसा आहे. त्यांच्यावर प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचे, सद्गुरू अण्णा लिमये आणि आई लिमये यांचे शुभाशीर्वाद आहेत. स्वतः अण्णांनी सांगितलेलं की हे दोघेही नवरा बायको जगद्विख्यात होतील आणि ह्यांच्याकडनं जी नेत्रसेवा केली जाते त्याला जगात कुठेही तोड राहणार नाही, इतके उत्कृष्ट ह्यांच्याकडनं हे झालेलं आहे. हे सहावं जे पुष्प त्यांनी इथे सुरुवात केले ते मी आत्ता त्यांना गमतीने सांगितलं, पण ते खरं होऊ दे स्वामींच्या आशीर्वादाने. सहावं पुष्प आहे ते 100व्यापर्यंत जाऊ दे, अजून 94 ब्रँचेस त्यांच्या उघडू दे, असं मी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
सर, आज आपण ह्या हॉस्पिटलचं इथे ओपनिंग झालेलं आहे, नागरिकांना आपण काय सांगणार?
सो सेवेचं आज जे इवलेसे रोप लाविले द्वारी जे आपण म्हणतो तसं ते आता मोठं होत चाललेलं आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. आज आपल्यासमोर अनेक दृष्टीसमच्याबद्दल जे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला योग्य रीतीने आपल्याला समाधानपूर्वक मिळतील या हा निश हा हे आश्वासन मी सर्वांना देतो आणि सर्वांना ह्या सेवेचा ह्याचा लाभ घेण्यासाठी सर्वांना प्रार्थना करतो. नमस्कार.
नागरिकांना आम्ही अनिल आय हॉस्पिटल जे 1972मध्ये माझ्या सासूबाई डॉक्टर उमा हेरूर यांनी जी सुरुवात केली, त्यांच्याच आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्या पेशंटच्या प्रेमामुळे आणि त्यांचा जो फेथ आहे, ट्रस्ट आहे अनिल आय हॉस्पिटलवर, त्याच्यामुळे आपण एवढं एक्सपांड करू शकलो. आज आमची दुसरी शाखा कल्याण, मग पलावा, badlapur आणि ठाणे, तसंच आपण डोंबिवली वेस्टच्या नागरिकांपर्यंत ही नेत्रसेवा आपण पोचावी म्हणून आपण इकडची ही सहावी शाखाचं आज इनॉग्रेशन केलेलं आहे. श्री रवींद्र चव्हाण सर आणि श्री पन्ना जोशी सरांच्याकडून आपलं आज इनॉग्रेशन झालेलं आहे आणि तसंच खूप नामवंत सगळे नागरिक आलेले आहेत, भाई आहेत, घाटे सर आहेत आणि सगळे इकडचे जे डॉक्टर्स आहेत त्यांचा सगळ्यांचा प्रतिसाद खूप छान आलेला आहे. इकडच्या पेशंट्ससाठी ही जी नेत्रसेवा आपण सुरुवात केलेली आहे, सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा हीच विनंती. Thank you.